पाणी थांबले थांबले की राव पाणी लय बेकार थांबले पाणी म्हणताना लय बेकार पाणी थांबले झेंडूत खाली कोपराला थांबले पार. बघायचं तुम्हाला पाणी लय बेकार लय डेंजर झाले. तर नमस्कार मित्रांनो, मी Ganesh poul, कृषी ज्ञान मराठी यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, ह्या दोन तीन दिवस झाला असेल का पाऊस असला हाणाला म्हणतो बेकार लय बेकार पाऊस पडाला आहे. बघा इकडे बघू शकता तुम्ही, बघा तो बघा तिथं पाणी कसं साचले म्हणतो ना, हे सगळं आहे ना रानात नसं जाते पाणी इथून हे असं सगळं घेऊन त्या तिकडं ते खड्ड्याने असं रानाने खाल्ल्या साचले पाणी इतकं बेकार आले म्हणता हो. रोडचे होतं तुम्ही कळलं असेल पाणी कसलं आलं बेकार. आता चला आपल्या झेंडूत बघू पाणी थांबले का काय झाली का असं होतात ती. चला आता आपल्या शेतावर जाऊ. आत्ता पाऊस पाच मिनिट झाला, आता उघ उघडला आहे, उघड दिला आहे, थेंबर बी नाही ना तिकडं बारीक चालू होता. आता आबाळ तर लय आले हो का इकडं, इकडनं तर आबाळ लय उठले, वारं आहे बारीक. तर आता आपल्या शेतात जाऊ डायरेक्ट. तर मित्रांनो आता आपल्या शेताकडे आलोय आपण आता. हो का, का पाणी थांबले म्हणतात झेंडूत ते वाटाले जे आहे बघा की आता काय असेल मॅटर काय झालं असेल. पाणी थांबले थांबले की राव पाणी लय बेकार थांबले पाणी म्हणताना लय बेकार पाणी थांबले झेंडूत खाली कोपराला थांबले पार. बघायचं तुम्हाला पाणी लय बेकार लय डेंजर झाले हो का. आई गाठली फुलं लागली तर आता झेंडूला आपल्या मस्तपैकी. हो ते मध्ये तेवढी जागा राहिलेली नाही, आपण लाल झेंडू लावून टाकला तेवढाच, आणि बाकी इकडे पिवळा आहे आणि इकडे काय लाल आहे. हो काही पिवळा. हो पाणी कसं थांबले म्हणता हो कसं होतात ते पाणी पाणी बापरे. हो काही पाण्या कारणानं हो का झाड आपली बघू शकता तुम्ही, हो काही झेंडूची बघू शकता तुम्ही. उघड द्याले एकदा पाऊस हाणाले त्याच्या कारणा कारणानं आहे ना काही झाडं असं जळून चालले ते करप्या, ह्याला म्हणते ते करप्या. आता आपली एकदा हात घेतला एकदा फवारणी झाली आहे तरी तरीसुद्धा काय करता पाण्यात झाडं एवढं मोठं बोडाल ते झाडं काय. हो का इथं झाडच पाक गेलं या. तर मित्रांनो हो का पाणी कसलं आले बेकार म्हणता, लय बेकार पाणी आले हो का. आता पाक हो का पेंढरीला पाणी आता सध्या आलं तर काय काय दाखवतात पाणी कसलं पाणी आहे बघा बेकार आहे.
का पाणी आटायला चान्सच नाही ना, काय नाही काय नाही. तीन चार दिवस झालं सलग पाऊस चालला आहे, जमीनसुद्धा ओली आहे. आणि तीन चार दिवस झालं म्हणजे दोन दिवसमध्ये उघड दिला आहे, महिना दोन महिने झाला असेल पाऊस कंटिन्यू चालूच आहे. फक्त उघड दिला एकदा दोन दिवसमध्ये, वाळले असं रान वाढले म्हणजे का ती चालू झाला म्हणता हो. पाणीसुद्धा आटायला चान्स नाही आता रानाने, इतकं रान ओलं की झाले, लय बेकार झाले हालत. आणि इकडले झेंडू बघा, म्हणजे नाथ खुळा इकडल्या झेंडू, करप्या नाही काय नाही लय इकडल्या झेंडूला, कारण इकडे पाणी थांबत नाही ना. आणि तिकडे पाणी पाण्यातच झेंडू आहे म्हणलं मग काय झेंडू तर कसं येणार सांगा. लय बेकार लय हालत झाली आहे डेंजर. आणि आपलं उद्या ब्लॉग एक येईल कांद्याबद्दल. कांद्याला आपण फवारणी केली आहे गवताची, तुझ्या उद्याच्याला तुम्हाला ब्लॉग येईल त्याचा. पण झेंडू बघा कसला लय म्हणताना काय सांगा. आणि करप्या हा रोग कशाने पडतो माहिती आहे का? आता हे पाणी आहे, ह्या पाण्याने होतो. आता हे असं आता पाऊस आणला, पाऊस आणते चांगले दोन एक दोन दिवस, नंतर एकदम खचून ऊन तावलं ना करप्या डायरेक्ट झेंडूवरती, करप्याचा डायरेक्ट हल्ला, लय बेकार हल्ला, हे लय बेकार झाले हा. तर आपला झेंडू बराच आहे म्हणायचं, एकेकांचं चार चार पाच पाच असं रोप असं गेले जागेवरच पाण्यामुळं, पाणी इतकं लागले ज रानाने त्याच्या, लय बेकार झाले हल्ला. बाई त्या शेवग्याचा फाटा पडला म्हणता हो त्या दिवशी वारा हाण आल्यावर, लय डेंजर. का दुसरी व्हिडिओ बी करायला बन बनवायला नाही आता. जे पाऊस म्हणून सर पावसावर व्हिडिओ असणार ते आपल्या उरल्या हिरीचं आहे ना, वर तुम्हाला इकडे मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं वर हिर आहे म्हणून, त्या हिरीचं बांध फुटून पाणी उलटले आता. त्याचा बी ब्लॉग बनवतो तुम्हाला उद्याच्या नाही परवा दिवशी टाकतो ब्लॉग बनवून त्या हिरीचा बी जाऊन. लय बेकार हालत झाले. तर मित्रांनो आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा विसरू नका. चला बाय बाय.